हाय कर दुर्गा सगळ्यांना, हाय कर, हाय हाय. आता दुर्गा आणि ओम कृष्णा आल्यात बाहेर फिरायला. इकडं इकडं सगळे मुलं खेळतात बघा. आ हा. सकाळपासून लय असं आभाळ आलंय. आव हा हा गप की तिला चिडेला घालू नको. दुर्गा इकडं बघ. सकाळपासून लय आभाळ आलत आणि लय थंडी वाजते बघा, असली थंडी वाजते डोकं नाही दुखतंय. काय हाका मारतोय? अरे नको ना तसं करू, ते चिडीला जाते. आणि कृष्णाला घाला म्हणलं पण त्याच्या हातामुळे त्याला काय घालता येत नाही. आणि त्याचा स्वेटर पण नाही इथं, काहीतरी घातलं असतं हुडकून, एखादा फुल शर्ट आहे पण नाही हाताने घालता येत. तर आता दुर्गाला स्वेटर घातला, ओम पण म्हणला मला दे घालायला. काय खेळतोय कृष्णा? ओम लाग नाही ओम कशाला? हाय का हाय का हाय का? दुर्गा कुठं चालली तू? फुलं घावली का मोगऱ्याची? हा इकडं बघ की माकडं माकड माकडाचं पिल्लू कोण आहे? ए टुक टुक माकड. मग काय गरज आहे का याची? मग किती हाका मारते मागापासून तुला. आली दादाच्या माग. मोगराचं झाड आहे बघा इथं असं. आणि ते मेन रोल येतात का नाही, त्यांनी झाडच तोडलं, माहीतच नाही किती मोठं झाड होतं. असा गोल घेरा होता या झाडाचा. मोगऱ्याचं झाड पण लय भारी होतं, झाड गच भरायचं फुलाने, सगळं तोडलंय. आणि इथं पेरूचं पण आहे आणि लिंबाचं पण आहे बघा. ए ओम इकडे ये. जाऊ नको रस्त्याला, इकडे या. इतक्या लांब नाही खेळायचं, घर राहिलं इकडं, चाललं दुसरीकडे खेळाय. ओमडा कृष्णा इकडे, तू तोंडात नको घालू इकडे. कशाला जातोय काय माहिती, ती बॅट बॉल लागायचं एका मरचीला, पोरं मरणाची करतात. उडून लागला बिगला चेंडू तर काय करायचं. जिकडं नको तिकडं नेतोय ओमड्या ह्याला. त्या ढिगारावर चालला होता, बळच आणलं हाकलून तिघाला पण. कोण आहे इथं? दीदी आहे का? बघ बरं आहे का? बघ बरं, हाका मार. चप्पल ठेव खाली आणि जा. दुर्गा जातच नाही, पहिल्यांदाच चालली. जसे ह्या ताई इथं राहायला आल्यात का नाही, मी पण नाही पोरं पण नाही, पहिल्यांदाच चालली या. हाय का? हाका मार, हाका मार. आहे का? आणलं का बोलून दुर्गा? हा, चल दीदीला म्हणा घरी चल. हा चला आता हात धु चपलीचा. तुला हानतीच बघ आता ह्याला घेऊन ढिगारा गेला. इकडं खेळ म्हणते तुला मी. कसला आभाळ तर आलंय बाबा, लय थंडी वाजते. माझं तर डोकं दुखत होतं. आता मगाशी गोळी खाल्ली तेव्हा कमी आलंय डोकं दुखायचं.
दिसतंय डेंजर. चला घरात. आणि आता राधूचं पण पोट जरा कमी आलंय दुखायचं. राधू आता बसली होती, वरती सरकून झोप की पिल्या. राधा <laughs> वरती सरकून झोप. झोप आली हा राधू? ताप थोडासा अजून यायला लागला काय ग? नाही, थंडीमुळे होतंय तसं. तिला हॉस्पिटलला नेलती. वरती सर बाळा. सकाळी राधूच्या दुखत होतं पोटात आणि तरी पण शाळेत गेली होती. पहिल्यांदाच गेलती आज, पहिला दिवस. 2 दिवस काही गेली नव्हती, शाळा भरल्या भरल्या. मग शाळेत पण इथं दुखत होतं. म्हणजे मी मॅडमला फोन केलता, बरं वाटतंय का नाही म्हणलं, आपलं सांगावं नाही तर घरी आणायला. तर लिहित होती. होय राधू, आता दुखतंय का पोटात?
थोडंसं.
अजून दुखायला लागलं? मग अशी म्हणली की राहिले.
थांबून थांबून.
थांबून थांबून राहीन.
थोडं.
जेवते का थोडं? चल की थोडंसं जेव की, चल की.
झोप लागली.
आधी जेवण करायचं, पोटात काय नसलं ना मग उचमळतं, उलट्या आल्याने होतं. चल चल की, चल तुला गरम गरम देते काहीतरी, उठ चल.
झोप लागली बरं झोप.
आता बाहेर मी जायच्या आधी बसली होती, कृष्णाला समजून सांगत होते, धिंगाणा नाही घालायचा, मी तुला जीव लावते, माझं ऐकायचं. आणि लगेच तर मी महागारी वस्तू झोपली. पण कृष्णा गेला बाहेर निघून, मग त्यांच्या मागं गेलती. उठके लय भारी समजून सांगत होते, मी तुझा लाड करते, तू काय अडाणी करतो. अंगावर टाकू का? थंडी वाजते. थांब टाकते. टाकलं तिच्या अंगावरती. म्हणत होतं दुपारी माझं पाय दुखत्यात, उलट्या आल्याने होतंय. तरी शाळेत जाताना त्याला लिंबू सोडा दिलता, औषध दिलतं, 2-3 घास चारलं होतं खायला, पण नाही जेवली. पाणी सुटलंय मागाशी नळाला, फिल्टर लावलाय भराय, भरलाय बघा फिल्टर पण. फॉग बंद केला. भांडे तर मगाशी 4-5 वाजताच घासली होती, लय राडा झालता. सकाळी आळूच्या वड्या केलत्या आणि ताई भाऊ आम्ही सगळे जेवलो होतो, आप्पा आहे. मगाशी गेला दुपारी तिकडल्या घरी, आणि तर अजून आलं नाही, तिकडं लाईट पण नाही लावली. 7 वाजून गेल्या. राधा चला कधी येतात काय माहिती, शूटिंग करायचं होतं पण अजून ह्यांनी काय आलं नाही. नको लपू, मला दिसलंय तू काय करतोय. दुर्गाला घेऊन गेला ते दोघ जण. राधा तर झोपली, तिला आताच म्हणलं होतं जेवायचं का, नको म्हणली. म्हणलं नादीला आणि चारा, तर झोप लागते तिला दुखून दुखून सारखं.